नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज तारीख आहे 27 नोव्हेंबर 2025. आत्ता आलो आहे बाहेर मी उन्हाला, कारण की लई थंड वाजायला लागल्या. हे काय कवळं कवळं ऊन पडले, तेवढंच आपलं बरं वाटतंय उन्हाला. हे खोबऱ्याचं बक्कल गावले बघा दोन पोत्यात, कचऱ्याच्या पोत्यात. किती स्वच्छ आहेत बघा. मग अशी पोतं, ते एक कागदाचं पोतं आहे ना, ते आम्ही चुलीला जाळाय आणतोय एका दुकानातनं. ते देतात ना मला चुलीला जाळाय. त्यात ही गावली दोन खोबऱ्याची बकलं चांगली चांगली. ठीक आहे, ती आता ठेवली ती आईनं वाळत. मग अशी आई पोतं खाली ओतली ना सगळं, आणि त्यात ही दोन बकलं गावली. आता ठेवलं तर वाळायला, तेवढंच आपलं बकलं होत्यात ना. ते पोतं कुठं गेलं? ओतलं इथं, वतलेलं भरलं वाटतं इथं पोतं ठेवलंय आत, इथं वतलेलं ते आत ठेवले पोतं. काय ग? खिडकीतनं बघायला कुठनं? आणि
कागद भरायला पोती नसते ती. चांगलं आहे.
कागद यातले कागद कुठं आहेत? ते बक्कल गावलं वे. चांगली गावलीत बक्कल खोबऱ्याची. <laughs> हसायला लागल्या आई, खोबऱ्याचं बक्कल गावलं म्हणल्यावर. काल बाथरूममधला माझ्याकडनं आरसा पडला, धाड दिशेने फुटलाच खाली. हो काय कोपऱ्यात ठेवलाय हो बाथरूममधला आरसा, यो खाली ठेवलाय. यो काय असा फुटला, काहीतरी तांब्या घ्यायला गेलो ना, असा हात लागला, फाड दिशेने खालीच पडला बाथरूममधला आरसा. हो यो दाखवतो. ठीक आहे, काल फुटला सगळा, मधनंच चिरच पडली. मग म्हणलं नकोच ठेवायला आरसा. असं म्हणतात की आरसा फुटलेला घरात कधी ठेवायचा नसते, त्यामुळं म्हणलं बाहेरच ठेवावं आणि ह्याचा काही उपयोग पण नाही. सगळं हे काय काच पण ह्याच्या बाहेर आल्या मागणं. फुटलेलं आहे म्हणल्यावर कशाला उगाच ठेवावं म्हणलं, नवीनच आणावं म्हणलं. मग म्हणलं इथं बाहेरच ठेवावं. ते हात लागून पडला म्हणल्यावर काय करायचं हा नाही, आपली तर काय चूक आहे ना. मग आई म्हटली नवीनच आणजा, कशाला उगाच घरात ठेवते, फुटलेलं ठेवायचं नसते म्हणली, काच बीच काय असेल ते. तर आई काय करत्या बघूयात चला. तर आई करायला लागल्या भाकरी, नेमकं बघूया काय करत्या, भाकरी का काय. काय ग?
तांदूळ.
दूध भात तांदूळ? कसलं तांदूळ असते दूध भात?
वेगळं बोलते, पांढरं असतं दुधावानी.
दुधावानी होय? <coughs> आणलेलंच ना परवा?
संपलं.
लय भारी लागतं खायला है ना दूध भात तांदूळ.
आमच्या हातावर भाकरी करत होती बाबा.
कोणाची, तुमची वे?
आपल्याला नाही येत ते.
तुला येत नाही हातावर कराय?
आमच्या करायची अशी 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 अशी.
तू कर की.
लागाय काय ते वेळ लागतोय.
तू कर की, बघू येतं का?
नाही येत मला. माझी आई वर.
काय फुलावर फुलावर केल्यास होय?
फुलावर, डाळ फुलावर.
डाळ फुलावर.
काय करायचं भाजी?
तर भाजी केलीस की फुलावर बास की.
हे गरगट आहे, मुगाचे आहे.
बास किती एवढं. लाईट कोणी चालू केली आतले?
भाजी काय थोडी येते जरा. थोडी काय आपलं खाय. खायला.
चालूच केल्या.
काय ते?
हे काय लिंबाचा रस प्यायला लागले पप्पा.
पाच भाकरी करतो, लई करत नाही मग मात्र पाचच करतो भाकरी.
हा
नाही, तू किती नेणार आहे डब्याला?
तुझे मोजून कर.
मी दोन आणि अर्धी.
रात्री रोज आम्हाला
अडीच.
हा.
तो दोन नेतोय, झालं, संपला विषय.
काय?
दोनच नाही.
दोनच म्हणतात ती.
दोनच नेऊ का?
गाडी तुझे बाण परत आणायचं नाही बघ खरकाट, तुलाच खायला लागेल ते.
पण मला तीन लागतात भाकऱ्या.
खरकाट घेऊन यायचं नाही घरी, एवढं मला कळतं.
ते म्हणते ते खरं घेऊन यायचं नाही पप्पा. हा.
हम्म.
अडीच खा नाही तर तीन खा नाही तर चार खा.
किती खाव? हा, अडीच. अडीचच खातोय मी. किती वाजले?
8:15 वाजले.
हो, 8:30 वाजले.
हम्म.
8:30. काय काय?
डाळा आणायचे.
कुठनं आणायची आता डाळ?
शेटे काय काढलंय, विकणार आहे ती.
शेती शेती गुरुजी पूजा मांडायच्या डाळ्या लागणार की.
कसली पूजा?
गुरुवारात.
आज शेटे गुरुजी काय काढलंय म्हणून आडव्याची म्हणते ती.
ही काय काढले वे?
कोण जाऊन देते.
पण डाळ कुठनं आणायचं?
तिथं आहे की सीताफळ आहे, चिक्कू आहे, पेरू आहे, ते सगळं आहे शेटे गुरुजीच्या.
आपण ते वर चढाय.
मी दर गुरुवारी शेटे गुरुजीकडेच मागत गेलं, शेटे गुरुजी गेलं वारलं बा.
पण ते वर कसं चढायचं लिंबाचा डाळ काढाय?
येते वरनं आमची येते ती खर्ची कुत्रे आहे ती पाच सहा.
ते कुत्रे आहेत बाबा तिथे पाच सहा.
काय करत नाही ते नुसतं
हा,
बघते.
सोडल्या बघ की बघ.
त्यांना भाकरी लागते ते खरं, दोन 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 एवढ्या आंबच्याला भाकरी करायला लागते त्या.
त्या सगळ्या कुत्र्याच नाही.
10 भाकरी त्यांच्या करायला लागते त्या.
हा हा, गॅस चालू आहे वर.
आणि त्यांच्यात कसं लय भाकरी नागर एवढं पातेल्यात भात करते ती, माहिती आहे मला.
ए, गॅस चालू आहे वर.
10 एवढ्यात भात करते, 10 भाकरी करायला लागते.
तवा तापला का? तवा तापला काय? हा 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 हा, तवा तापलाय लय गरम.
पातळ करते का जाड करते?
काय म्हणला?
भाकरी पातळ करते का जाड?
कोणास बाबा, कर्नाटक कर्नाटक.
कोण?
तिला म्हणायचं तुम्ही भाकरी करताय ते कशा, तसे मला करायचे का बघायचे, संपल ते एक भाकरी.
होय.
कसली भाकरी?
अगं ते पातळ हाताला म्हणजे कागदासारखी करते ते काय तू करते अशी करते.
काय बघायला गेले आम्ही त्यांच्यात.
त्या कुत्र्याला एवढं पेपरासारखे म्हटलं पोट भरेल का त्याने?
जाडा.
कर्नाटकी सांगते तू.
कुत्र्यासनी जाड भाकरी घालतात.
कुत्रे तसले ते अर्धा लगी थांबत नाही ती.
कुत्र्यासनी जाड भाकरी घालतात त्यांनी.
होय.
खोबऱ्याचं बकार गावले ना? कुठं आहे?
निल्याच्या नारळात.
कुठं आहे?
आता खिडकीतनं काय दिसायचं?
किती?
म्हणजे ते कागद आणलेली त्या पोत्यात गावले का?
त्या नाही, निल्याच्या नारळाच्या शेंड्यामध्ये चुकून राहिले असेल त्याच्या हातनं, तर तो सोडतोय मी.
म्हणजे कागद आणलीस का?
नारळाचं बकलं.
म्हणजे दुकानात कागद जाळायला चुलीला कागद आणि त्यात गावलं बे.
सण्याच्यातनं कागद आणले.
खोबरेल तर बक्कल गावलं बे. हां हां.
चुकून आला असेल ते ने.
चुकून आला असेल गे कागद भरताना खोबऱ्याचं बकाल त्यात, त्यामुळं. बघू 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 काय.
भाकरी.
करपली बे भाकरी.
करपून तिकडे.
हाय हाय, बघू कडक झाले काय?
नाही, चांगली आहे की. त्याला काय?
सांगते गॅस चालू आहे, गॅस चालू आहे, तर ऐकतच नाही. कडक झाली का भाकरी?
असू दे की, मग काय त्याला.
आता इकडं भाजले ना, इकडं भाजल्या.
काय उडका लागलाय?
कशी काय करपली काय माहिती. भाकरी बघा कशी करपल्या.
बाकी या लागली.
सांगतोय ला मम्मीला, भाकरी करपल करपल खालीच बसल्या.
नाही एवढी काय करपली, एवढं चालतं.
पण हे खाताना कसं तर वाटलं ना, कार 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 वाजेल खाताना.
इथंच काम.
कोण आले?
संत्या.
हाताला लागलं माझ्या काळ भाकरीला.
लागून.
ती भाकरी साईडला ठेव.
असू दे, खाय चांगली आहे, काय नाही होत.
अगं दातात मग ते
मग ते की.
काळ काळ मग ते चांगलं लागत नाही का भाकरी?
लागतंय. उलट करपलेली भाजी चांगली लागते काय? लई काळं झालं नाही रे, एवढं एवढं झालं की झालं, त्याला होते.
हा? पण काळं किती झाले बघ किती.
असू दे की.
इकडं काळं नाही आणि पलीकडनं काळं झाले. ती तू खाणार आहेस का मी खाऊ भाकरी?
चल म्हणते मिस्त्रीच्या.
ती भाकरी कोण खाणार, तू खाऊ का मी खाऊ?
माझा गुरुवार आहे.
तो उपवास आहे बे आज तुझा. मग मीच खातो, जाऊ दे.
बारीकच गॅस सोडतोय बस कळतं.
बसू नको आणि आणि करपल.
मग करायला बघा भाकरी दुसरी. तुला मगाशीच परत
झालं बसली तर मला उभारायला लागते मग.
नाही ना, अजून वेळ आहे.
बघ.
थांब जरा, असू दे.
ती काय भाकरी करपली मग अशी. ती कशी काय करपली का?
आता उठायला जमलं नाही लवकर.
आई बसलेली खाली, तिला माहीत नव्हतं माझ्याबरोबर बोलत बसलेली आणि सगळे करपले. इकडं करपले भाकरी आणि इकडं नाही. काय इकडं करपली जास्त आणि इकडं कसं दिसते बघा. माहीतच नव्हतं तिला गॅस चालू होता. सांगतोय गॅस चालू आहे, चालू आहे, चालू आहे, मग तिच्या काय ध्यानात आलं नाही. माझ्याबरोबर बोलत बसली. बोलता बोलता उठतोय बघतोय तर करपलेली भाकरी.
काय? असू दे घे आता.
असं ते खातो मी.
ह्याच्यापेक्षा धुरळा झालेली खाते ती माणसं.
काय काय?
ह्याच्यापेक्षा करपलेले खाते, हे काहीच नाही. ए गबरे नीट धर.
म्हणजे?
चांगले आहे, एवढं काय झालं त्याला?
होय, मग मीच खातो, असू दे आता.